नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक आठ मार्च दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार सहाशे अकरा रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार तीनशे अठरा रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार पाचशे ऐंशी रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत नऊ हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत नऊ हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत नऊ हजार सहाशे रुपये. तर पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दहा हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत नऊ हजार आठशे पंच्याऐंशी रुपये. तर पुढील पीक आहे काबुली हरभरा. कमीत कमी दर आहेत नऊ हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत नऊ हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत नऊ हजार शंभर रुपये. तर पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत चार हजार तीनशे एकसष्ट रुपये, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार नऊशे बावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार सहाशे अकरा रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत तीन हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार सातशे रुपये. तर पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार दोनशे एकावन्न रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार चारशे पस्तीस रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.